या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
धमक नाही का? तुम्ही सभागृहामध्ये बोलू शकत नाही का? तुम्ही विधानसभेमध्ये बोलू शकत नाही का? तुमच्या धमक नाही म्हणून तुम्ही निधी आणला नाही. महेश अण्णाकडे मी बी नगरसेवक म्हणून हाताखाली होतो. त्यांनी सभागृह नेता होते, मी विरोधी पक्षाचा नेता होतो. मी अण्णाला प्रेमानं, भांडणानं, सर्व तऱ्हेनं पैसे मागून घेत होतो. अण्णा म्हणणार, जाऊ दे, आपले नगरसेवक आहेत जे निवडून आले, या लोकांना आपण निधी दिला पाहिजे. महेश अण्णांनी या नंदा कांगरे, नंदा आमचे काळगे यांनी सर्वजण नगरसेवक असताना इथं अनेक कोट्यवधी रुपये त्यावेळी दिले. त्यावेळेपासून त्यांचं इथं बारीक लक्ष आहे. या आमदारांचं लक्ष नाही, परंतु महेश अण्णाचं लक्ष आहे. इथलं नगरसेवकांचं लक्ष नाही, पण अण्णाचं लक्ष आहे. इथं भरपूर निधी दिलाय. इथं पाणी येत नव्हतं, पाणी लोक पळून घेऊन जात होते, पण अण्णा इथं पाण्याचं मोठं लाईन आणून इथं काम केलेलं आहे. अण्णा काम करणारा हा नगरसेवक होता. हा काम करणारा नगरसेवक आज आमदार झाला पाहिजे या दृष्टिकोनातून मी भारतीय जनता पार्टीचं तिथं काम कमी केलो आणि अण्णाला निवडून येण्यासाठी या ठिकाणी काम केलो, काम करायला लागलो. तुम्हाला एवढंच माझ्या माता बंधू बहिणींना सांगायचं आहे, अरे तुमच्या भावाला, तुमच्या मुलाला, ज्या भारतीय जनता पार्टीचा 20 वर्षापासून नगरसेवक आहे, त्या भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकाला मी तुम्हाला भाऊजी म्हणत होतो. अरे तू मेवण्याला विष घालायचा प्रयत्न केला, तू विष घालायचा प्रयत्न केला, विष पाजणारे तुझे बगल बच्चे यांना विष दिला, त्यांनी पाण्यामध्ये मला विष पाजून मला मारायचा प्रयत्न केले. या आई जगदंबा मातानं मला वाचवली, तुम्ही मला वाचवा, त्यामुळे मी वाचलेलं आहे. मग आईनं मला आशीर्वाद दिलाय, जसं तू या ठिकाणी आमच्या शिवाजी महाराजांना तलवार देते, तसं तू माझं पाय तोडायचा प्रयत्न केला असेल, माझे डोळे कमी दिसायचा प्रयत्न केला असेल, आता तुला पाडण्यासाठी आई जगदंबाने मला आशीर्वाद दिलाय. मी म्हणून महेश अण्णा मागं आहे. मी भाजपचा असेल तर मी महेश अण्णाच्या मागं काय, अण्णा एक चांगलं काम करणारा व्यक्ती आहे, अण्णाला एकदा निवडून द्या. मी आठवलेलं सांगितलं साहेबांना, अहो तुमचं कुठलंही काम असू दे, या ठिकाणी अण्णा आमदार झाल्या झाल्या एक वर्षात हे सर्व हे सार्वजनिक शौचालय बिौचालय सोडावं. या हिला अण्णाच्या डोक्यात आलं, आराम मास्तर सारखा माणूस 30,000 घरं बांधतोय, गोरगरिबांना घरं बांधून देत आहे. मी आमच्या वैदवाडी समाजाच्या लोकांना, गरीब लोकांना, हे भटके लोक सर्व इकडे तिकडे फिरते, आम्ही बी भटकेच आहे, मी पण धनगर आहे, मी भटक्याचा फटका देणारा माणूस आहे, मी काय साधा माणूस नाही आहे.
तुम्हाला फटके दिल्याशिवाय राहत नाही. महेश अण्णाला निवडून दिला, त्याला फटकाच दिल्यासारखं आहे. म्हणून माझी विनंती करायचं आहे, आपल्याला तुतारी वाजवणारा माणूस त्याला निवडून आणायचं आहे. आमच्या बघितलं तुम्ही अरे आमच्या जीवावर या ठिकाणी आमदार झाला. आम्ही आमच्या विश्वनाथ अण्णाला पाडायचा प्रयत्न केला. आम्ही तुझ्या विरोधात लोक होते, त्यांचं या मार्केट कमिटीमध्ये करोडो रुपये कमवलंय. त्यांनी पैसे जर दिलं तर घ्या, त्याचं पैसे घ्या, या मंडळाला का पैसे देत असेल तर घ्या, काय करायचं करा, मतदान मात्र तुतारी वाजवणाऱ्या माणसाला घाला, कुणाच्या बापाला बी घालू नका. अरे या संजय कोळी वगैरे, संजय शेळके जे काय आहे तिथं नगरसेवक, कोण दादागिरी गुंडगिरी करत असेल, आम्ही बी दादागिरी, आमचा बाप लई चांगला असेल, आम्ही बी दादागिरी गुंडगिरी करूनच मोठं झालेलं आहे. आम्ही काय साधं नाहीये. तू काय रे म्हणलं तर आम्ही काय वे म्हणणारे माणसं आहे. पण हे आमचा समाज गरीब आहे, या समाजावर अत्याचार अन्याय करू नका, यांना दमदाटी करू नका. यांनी चांगल्या रीतीनं चांगल्या माणसाला मतदान करतील, त्यांच्या पाठीशी राहण्यासाठी आपण आशीर्वाद द्या महेश अण्णाला. महेश अण्णा जर काम नाही केलं, आम्ही सर्व चाकूरते तुम्ही आम्ही तुमच्याबरोबर राहू. महेश अण्णाच्या घरावर आपण आंदोलन करू, असं काय होणार नाही. 5 वर्षात जसं 20 वर्षात तरी काम केलं नाही, 20 वर्षात जर केलं तरी नाही, अण्णा जर 5 वर्षात केलं नाही तर आपल्या हातातच आहे. अण्णा स्वतः म्हणतात मी 5 वर्षात काम केलं नाही तर तुम्ही मला जागा दाखवा. आणि त्यांनी 20 वर्षात काय केलं नाही, त्याला काय करायचं घेऊन, म्हणून त्याच्या याला बळी पडू नका. अण्णाला एकदाच निवडून द्या, तरच आम्ही पुढच्या वेळी पुन्हा आम्ही इथले लोक तुमच्या पाठीशी येणार आहे, अण्णाच्या पाठीशी येणार आहे. म्हणून कुणी घाबरू नका. अण्णा गरीब आहे, अण्णाला बघितलं सभागृहामध्ये, अण्णाला आम्ही किती तर बोलत असतो, सपाटे बिपाटे साहेब सर्व बोलत होते, पण अण्णा कोणाला उत्तर देत नाही. अण्णा कधी काय करायचं त्याच्या डोक्यात असतंय, तरी असं शिवेगाळ करून भांडण करून माझ्यासारखं भाषण करून करणारा माणूस नाही. अण्णा डोक्यानं काम करताय आणि अण्णा डोक्यानं काम करताय, त्यांनी धोकेबाज आहे, त्यांनी डोकेबाज आहे. पण तुम्हाला कसं निधी आणायचं आहे त्यांनी ते करतील. मी फक्त 20 तारखेपर्यंत 5-6 दिवस राहिले, या 5-6 दिवसात अहोरात्र काम करा. आठवले साहेब, तुम्ही बी माझा भाऊच आहे. लोकांना मटके मारून जुगार अड्डा चालवून हप्ते घेतोस, म्हणून तुझ्या पाठीशी लोक दादागिरी गुंडगिरी करणार आहे. तुला आम्ही यावेळी जागा दाखवणार आहे आणि येत्या 5-6 दिवसात तुम्ही 20 तारखेपर्यंत जागृत राहा. अण्णाला 20 तारखेच्या सकाळी 6 वाजेपर्यंत, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत, 6 वाजेपर्यंत जे काही मतदान आहे त्यांनी सर्वांनी मिळून अण्णाच्या 20 तारखेला आपणच समजा अण्णा म्हणून, मी अण्णाचा लहान भाऊ आहे म्हणून तुम्हाला विनंती करायला आलो, अण्णाला या ठिकाणी 20 तारखेला ज्या ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस आहे त्याला सर्वांनी मतदान करा आणि जे काही लोक येते त्यांना सांगा, अरे अरे भडव्या, तू येऊ नको, तू काय काम केला, तू किती पैसे खाल्ला, काय काय केला, हे आमच्या सुरेश पाटलाकडे लिस्ट आहे. तुझ्या धमक असेल तो आम्हाला आमने सामने येऊन बोलो. आणि माझ्यासारख्या भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्त्याला असे विष घालतो आणि विष घालणारे त्यांना दिला आणि विष घालणारे तुझे बगल बच्चे, हे लोक जर बगल बच्चे आज आवाज करत असेल, तुम्ही जागा दाखवायचा आहे, तुम्ही त्यांना संपवायचा आहे. म्हणून 20 तारखेला आपण चांगल्या पद्धतीने तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान करा.
म्हणून मला अनेक वेळा विधानसभेमध्ये काम करण्याची संधी मिळाली नाही, पण यावेळेस मला वाटतं सगळ्या लोकांनी आता हातात ही इलेक्शन घेतलेली आहे. जनतेने ज्या इलेक्शन हातात घेतली त्यावर मग कोणाचंही चालत नाही, याचा अनुभव आपण कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पाहिलेला आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की आपण मला यावेळेस विधानसभेमध्ये काम करण्याची संधी द्याल, कारण माझे अनेक विजन आहेत. त्यात सगळ्यात मोठा विजन आपल्याला माहिती आहे की सोलापूरचा जो मुलगा सोलापूरमध्ये शिकतो, मुलगा असेल मुलगी असेल, परंतु त्यांना सोलापूर सोडून बाहेर जावं लागतं कामाच्या निमित्ताने. आम्ही तुम्हाला या ठिकाणी वचन देतो की या वर्षभरामध्ये IT park पूर्ण या सोलापूरमध्ये येईल. कमीत कमी 5,000 लोक पहिल्यांदा कामाला लागतील, कारण ज्या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी IT आणली त्या आदरणीय शरदचंद्र पवार आज पुण्यामध्ये दोन मोठ्या कंपन्या त्यांच्या आहेत. पंचशील ग्रुपच्या माध्यमातून जवळजवळ 5 लाख मुलं आणि मुली त्या ठिकाणी काम करतात. मगरपट्ट्यामध्ये सतीश मगर यांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ 2 लाख लोक काम करतात. म्हणजे 7 लाखपेक्षा जास्त लोक आज त्या ठिकाणी IT क्षेत्रामध्ये काम करतात. आणि हे जर आपल्याकडे मला वाटतं 10% जरी आपण करू शकलो तर फार मोठं काही आपण मिळवल्यासारखं होईल. फार मोठा पैसा आपल्या सोलापूरमध्ये येईल आणि लोकांची पेईंग कॅपॅसिटी वाढेल. लोकांची खर्च करण्याची कॅपॅसिटी वाढली तर हळूहळू छोटे छोटे धंदे जे जगणारे आहेत ते लोकांना सुद्धा निश्चित चांगला रोजगार मिळेल, काम मिळेल. आणि म्हणून माझं ते स्वप्न आहे, त्याच्यासाठी मी माझे ऑलरेडी पावलं उचललेली आहेत, काम सुरू आहे. काही लोकांचं खोटं नाटं लोकांना प्रचार करण्याचा प्रयत्न करतायत, पण माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, अशा खोटारड्या लोकांकडपासून सावध राहा. 20 वर्ष झालं आपण त्यांना निवडून देतोय. 20 वर्षामध्ये 4 कामं सांगण्यासारखी त्यांच्याकडे नाही आहेत. 4 मोठी कामं सांगा म्हणून आम्ही आवाहन केलं. मी इलेक्शन निवडून आले म्हणून आवाहन केलं, पण त्यांनी काय पुढे आले नाहीत, माझं आव्हान स्वीकारलं नाही. आणि म्हणून आता एक निवडणूक लागली, लोकांनी निवडणूक घेतली आहे. मी मला वाटतं मीच कमी पडतोय लोकांपर्यंत पोहोचायला, आणि लोकांनी स्वतःच ठरवलंय की आज बदल हे गरज आहे, बदल हे काळाची गरज आहे. आणि हे ओळखून आता लोकांनी तुतारी वाजवण्याचं ठरवलंय. तुम्ही ठरवलं का नाही? 20 तारखेला कोणाला मतदान करणार?
तुतारी. घरातनं निघताना फक्त म्हणायचं रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि आपण काळजी करू नका स्वामी डॉक्टर साहेब, या ठिकाणी शौचालयच काय, घरकुल योजना सुद्धा आपण राबवूया. प्रत्येकाला पक्के घर देण्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करू. कारण मी माझा मुलगा स्वतः इंजिनियर आहे. माझा महापालिकेतला जे अनुभव आहे, टाउन प्लॅनिंग असेल किंवा वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधलं माझा जे अनुभव आहे, त्या अनुभवाच्या जोरावर मी आपल्याला सांगतो की आपली घरकुल योजना आपण 100% या ठिकाणी राबवू आणि ह्याच जागेवर राबवू. उचलून कुठं दुसरीकडे नेणार नाही. ह्याच जागेवर आपण ती योजना करण्याचा प्रयत्न करू. एवढं ची गाडी निश्चित योग्य रस्त्यावर, योग्य ठिकाणी, योग्य स्पीडने घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल. कुठलेही ॲक्सिडेंट होणार नाही याची खबरदारी जरूर घेईल. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी बिडी घरकुल सारख्या भागामध्ये ज्या नगरसेवक म्हणून निवडून आलो, त्या भागामध्ये प्यायला पाणी नव्हतं, लोक बोरिंगचं पाणी पित होते, ड्रेनेज नव्हतं, रस्ता नव्हता, लाईट नव्हती. अशा परिस्थितीमध्ये माझ्यासमोर एक मोठं चॅलेंज होतं की ह्या लोकांना मी तेवढ्या सुविधा देऊ शकतो का नाही. मी इलेक्शनच्या फिरत तर होतो, सांगत होतो, पण एवढे कामं माझ्या हातून होतील का हे मला सुद्धा स्वतःला खात्री नव्हती. पण प्रामाणिकपणे काम केलं, सेवा केली तर रस्ता आपोआप निघतो, हे मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगतो. कारण मी प्रामाणिकपणे लोकांची सेवा केली, काम करत गेलो, तसा निधी मिळत गेला आणि वेगवेगळ्या मला संधी मिळाल्या. त्यामुळं मला पदं मिळाली नाही, पण मला काम करण्याची संधी मिळाली. आणि मी आज ज्या बिडी घरकुलमधून निवडून येतो, त्या बिडी घरकुलला म्हाडाने 20,000 रुपयाला घर दिलं होतं. आज त्याच घराची किंमत 20 लाख रुपये आहे. कारण हे
महेश अण्णा आमचे पक्षनेते होते. त्यांच्या दोघांचं जुगलबंदी मी बघत होतो, कारण मी पण तेव्हा नगरसेवक होतो. पण हे दोघं भांडणं करत होते. भांडणं कोणाची करत होते? विकासासाठी करत होते, लोकांचा विकास व्हावा. आज त्या दोघांचं एकच टर्मल आहे. आज कोणाला जे बोलले होते, त्यांनी बोलले का बोलले? कारण त्यांनी बघितले आज 20 सुविधा सुविधा कुठला विकास होत नाहीये. विकास होत नाही म्हणून त्यांनी बोलले. त्यांना राग आहे त्याच्याबद्दल. त्यांना वीज काढला हे गोष्ट खरं आहे. त्याच्यानंतर जास्त राग काय की माझ्या भावांना, माझ्या बहिणीला कामं नाही का नाही आहे, हे तर जास्त राग आहे त्यांना. अण्णा पण, महेश अण्णा पण लोकांचा खूप विकास केले. तुम्ही सोलापुरात माहित आहे, महापालिकेत प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक कोणामध्ये अण्णांनी कुठलं ना कुठलं काम केलंय. म्हणून त्यांना कुठल्या कामाची सांगायची गरज नाहीये. बाकीच्या नवीन आमदारांना सांगायची गरज नाही. पण महेश अण्णा स्वतः खूप कामं केले. त्यांच्यावर मी पण कामं केलो. मी कमीत कमी त्यांच्या मागं 4.5 कोटी रुपये कामं केलो. फक्त अण्णा होते मग मला निधी मिळाली. तर विचार करा, हा जो माणूस मिशन प्रसारचा जो आमदार आहे, त्याला करोडो निधी आणता येते, पण ती कुठे आणणार नाही. हे सोनच्याचं खूप लहान गोष्ट आहे. आमच्या तर असं आणणार तर खूप बांधले. पण आपण सगळ्यांना एक एक विनंती आहे की आज कुठल्याही तुम्ही पैशाचा बळी न पडता तुम्हाला काय घ्यायचं घ्या, काय घ्यायचं करा. कारण बाबूराव असताना सुद्धा वैद्य समाजाला खूप मदत केले आपल्यासाठी. आपल्या आता एक देवी आपण आणलो, आपण तिला ट्रक पाठवले, ट्रक पाठवून खास आपण तिथून वाळूमध्ये आपण तिथून देवी आणलो. कारण काय, आपल्या एक तळमळ आहे, आपल्या लोकांना तळमळ आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही कसल्याही पैसे कुठल्याही अशाला बळी न पडता सकाळी आंघोळ करून उठल्या उठल्या आपण पहिला जाऊन एक नंबर बटन आहे, फक्त एक नंबर बटन तुतारीला बटन बटन दाबून महेशांना खूप मोठ्या प्रमाणे विजय करा. ही सगळ्यांना नमस्कार.